कचरा आणून टाकला तर नगर परिषदचं काम आहे का व्यवस्थित साफ स्वच्छता ठेवून त्याचं मार्केट चालवणे. ते पण टॅक्स घेतात. आज आम्ही साधारणशी एक बंडी लावतो तर 20 रुपयाची पावती आमच्या बंडीवर ठेवून जातात आणि असे ठेवतात की जसे की आमच्यावर त्यांचा कर्ज आहे. एक दोन पैसे कमवण्यासाठी बंडीवाला बंडी लावतो, त्याच्या समोर 20 रुपयाची पावती ठेवून जातात. तसं इथलं पण त्याचं काम आहे का हे करून साफ स्वच्छता ठेवणे.
मी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. तसे पाहिले तर माझी वेगळी ओळख द्यायची आवश्यकता नाही, पण माझ्या अवतीभवतीची माणसंच मला विसरली की काय, असा प्रश्न आता मला पडायला लागलाय. देशाच्या इतिहासात लोकमान्य म्हणून मला ओळख मिळाली, पण याच ओळखीमुळे आज मी जिथे आहे तेथील परिसराकडे लक्ष वेधण्याचा हा छोटेखानी प्रयत्न माझ्याकडून होत आहे. स्वातंत्र्य चळवळीतील ओळख, त्यामुळेच वर्धा शहराच्या मध्यभागी गोल बाजारात माझा पुतळा उभारला गेला. 1985 मध्ये उभारलेला पुतळा आज कसा आहे तुम्ही पाहिलात का? नाही ना? चला तर मग एकदा माझी अवस्था बघाच. गेल्या कित्येक वर्षांपासून मी इथे आहे. उन्हाळे पावसाळे सारेच बघतोय. एकेकाळी याच बाजारात अनेकांना रोजीरोटी देणारा बाजार म्हणून ओळख होती आणि आजही ती कायम आहे. टिळक बाजार अशी ही ओळख. पण ज्या टिळक बाजारात माझा पुतळा उभारला गेला त्याचा सांभाळ नेमकं कोण करतं हाच खरा प्रश्न. अगदी अवतीभोवती जरी पाहिलं तरी श्वास गुदमरतो माझा. चारही बाजूंनी कचऱ्याचे ढिगारे. ज्या बाजारात माझी प्रतिमा उभी केली त्याच बाजाराने कचरा फेकून आघात केलाय. आता तरी कचऱ्यातून मुक्त होईल असे वाटायचे. एकावर एक अनेक सत्तेतील नेते या परिसरात आले. माझी जयंती आणि पुण्यतिथी हेच मात्र त्यांचे येण्याचं निमित्त. एकदा हार टाकला की झाले, मग मागे वळून देखील पाहायचं नाही. अशीच वृत्ती मी या राज्यकर्त्यांची पाहिली आहे. भाजी बाजार असो की कपड्याची दुकाने, नाहीतर मग अन्न पदार्थाचा गाळा, तिकडे कचरा जमा करायचा आणि माझ्या पुतळ्याजवळ आणून टाकायचा. असाच उपद्व्याप माझीच माणसं करतायत. काय करणार, वाईटही वाटतं, कारण मी तोच विद्यार्थी आहे ज्याने म्हटले होते मी टरफल टाकली नाहीत आणि मी ती उचलणारही नाही.
सारं गाव स्वच्छ होत असताना माझ्या वर्धा शहरातला हाच भाग का मागे पडतोय? ज्या ठिकाणी मी आहे त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ कचरा आणून टाकला जातो. लोक एवढ्यावरच थांबत नाही तर बाजूला लघुशंकाही करून जातात. मग आता माझी ही व्यथा मांडायची तरी कुठे? वाटलं होतं माणसं सुज्ञ झाली, माणुसकी कायम आहे, पण दिसतं ते वेगळंच. हा बदल कधी होणार आणि कोण करणार हाच खरा प्रश्न. भावांनो, आपला व्यवसाय खुशाल करा, पण किमान माणुसकी तरी जपा. कचरा कुठे टाकावा आणि कुठे टाकू नये एवढं समजायला माझ्या अवतीभोवतीची माणसं दूधखुळी तर नाही ना? स्वच्छतेचा भार सांभाळणारी नगरपरिषद ही यंत्रणा वर्षाला कचऱ्यावर कचऱ्यासारखा खर्च करते. नेमका हा खर्च जातो कुठे याचाही शोध घेतलाच पाहिजे. माझ्या पुतळ्याच्या अवतीभोवती फेकलेला कचरा 15 दिवसानं एकदा उचलला जातो. याला कायमस्वरूपी उपाय नाही का, की मुद्दाम तो शोधला जात नाही? नगर परिषद हाकेच्या अंतरावर आहे आणि कर्मचारीही शेकडो आहे, तरीही गोल बाजारातील या अस्वच्छतेकडे लक्ष का जात नाही? आणि गेलेच तर ते काही दिवसापुरते असते. आता मला मोकळा श्वास घ्यायचा आहे. भावांनो, कोणीतरी सांगा या यंत्रणेला, मला या कचऱ्यातून मुक्त करा. उपाय आहे पण मानसिकता नाही, अशीच येथील अवस्था. स्वच्छतागृह, कचरा काडी, कचरा पेटी आणि सुरक्षेसाठी कायमची नजर हे छोटे उपाय मला सुरक्षित ठेवू शकतात, पण हे उपाय करायला मानसिकता लागेल ना? कचऱ्यावर गुरं चरतानाचं हे चित्र अगदी विचित्र आहे. गुरांच्या फायद्याचं तर नाहीच, पण या समाजाच्या हिताचंही नाही. या कचऱ्यातील माशी नेमकी कुणाच्या घराचा पत्ता शोधेल आणि कुणाला अंथरुणावर झोपवेल हा विचारही न केलेला बरा. पण आता एकदाची ही कचऱ्याची पीडा दूर करा, निरोगी जगा आणि जगू द्या, आणि होय, मलाही श्वास घेऊ द्या, एवढंच. आशिष इजनकरसह ब्युरो रिपोर्ट, वर्धा.
फ्रूटचं दुकान आहे. हे पूर्ण भाजीवाले दुकानदार इथंच कचरा आणून टाकते माझ्या दुकानाजवळ. मी रोज 100 रुपये देतो न कचरा साफा करायला लावतो. आजच सफा करायला लावला मी ना कचरा रुपये देऊन. पूर्ण दुकानदार हे आणि भाजीवाले इथंच कचरा आणून टाकतो न टॉयलेट करते इथं. म्हणून पोलीस चौकी इथं आहे पण बसत नाही, वास येते इथं, रावसं नाही वाटत, म्हणून पोलीसवाले काही येत नाही इथं बसायला.
त्याला कारण काय? कारण कसं आहे, कचरा इथचाच आहे, कचरा काय दुसरीकडला नाही, आम्हीच लोक टाकतो. पण ते कसं आहे नियोजन, पहिले नियोजन कसं आहे, कचऱ्याचा ढोला पहिले पाठीमागं होता, त्या साईडले पाठीमागं कचऱ्याचा ढोला होता, तिथे नेऊन टाकत होतो. आणि गंमत कसं होतं, कालांतरानं काय माणसाची मानसिकता खतम झाली, तर कचरा इथं आहे त्याच्यावर टाका, आम्ही तर टाकतोच म्हणा, आम्ही असं नाही, पण गंमत का कचरा हे जागरूकता जी आहे ना, हे जागरूकता माणसामध्ये अजून पसरली नाही. अज्ञानासारखे आताही आहे. इथे राह भाजीचा धंदा करतो, पोट भरतो, सगळं करतो, पण आपला दुकानाचा जो कचरा जो आहे तो आपण चांगल्या ठिकाणी म्हणजे जिथं टाकायला पाहिजे तिथं. पण प्रशासनाचं एकच काम आहे, म्युन्सिपाल्टीचं एकच काम आहे, तर चांगल्या ठिकाणी तो ढोल्याचं नियोजन केलं पाहिजे, ढोला ठेवला पाहिजे. आणून ते ते 4 दिवस राहते, त्याच्यात टाका ट्रॅक्टरमध्ये. लोक ट्रॅक्टरमध्ये टाकत नाही, भलतीकडे आणून टाकून देते. हां, प्रयत्न करतात, पण लोक त्या प्रयत्नाचा फायदा घेत नाही. मानसिकता नाही ना. लोकांची मानसिकता नाही आहे.
अरे नरेश भाऊ.
त्याच्याच्यानं गंमत कशी होऊन राहिली, गंमत येऊन राहिली का हाच आपण अजून कालांतराने त्याची जयंती वगैरे होते तर शासन प्रशासन येतात, साफसूफ करतात, 2-4 दिवस चांगलं राहते. पण जशानं तसं जशानं तसंच ते लोकांना दिसते. आता बाहेर गावचे साहेब लोक येतात, ते विचारते, वा इथं काही आमची मूत्र विसर्जनाची व्यवस्था आहे का? हां, ते व्यवस्था नाही आहे. हां, कुठे करून टाकतात. हां, आज ते या पुतळ्याकडे पाहून ते बी जरा विचार करते, बा हे कसं काय चाललं. हां, नाही तर पहिले माणिकराव सबानेने जो केलं होतं, हां, त्या त्या बगीच्याची स्थापना केली बगीच्याची, तर मुत्रीघर होते, ढोलाही होता, ढोलाही होता, मुत्रीघरही होता, ढोलाही होता, मुत्रीघरही होते. पण त्या मुत्रीघराचा सगळं नायनाट झाला.
पुरा इथंवरी रोडावरी येऊन पुरा पसरून जाते. आणि इथचे लोक बी जो आहे ते लोक बी इथं काही हे नाही करत, म्हणजे काही ध्यानच नाही ठेवत ह्या पुतळ्याचं नाही, याचे लोकमान्य टिळकाचं थोडंसं अपमान पुरा. आणि ते बनवलं ते बी तोडून ठेवलं, ते एक हेच झालं ना, अपमानच झाला त्यांचा. म्हणजे बनवून काही त्यांना मतलब नाही, बनवलं त्यांनी एवढं स्वतः हे केलं, आज त्यांनी तोडताड करून ते पुरं रेलिंग वेलिंग तोडून टाकली त्यांची, काही मतलब नाही राहिलं त्यांचं, म्हणजे बनवून बी काही मतलब नाही ना. आणि हे इथं हर रोजचं इथं हेच आहे की इथं कचरा आणून टाकून देते आणि पुरं घाण इथं पुरं घाण परिस्थितीमध्ये होऊन जाते, काही मतलब नाही सर.